माय बाई, इकडे चांगलं मोठी जागा आहे हो यायची. म्हणलं इन बाई पाना आपल्या घरच्या सारखंच आहे, मोठं धाटं मागं अंगण येईल, झाडं गिळं लय साजरे लावली हो या बाई ना. हो इन बाई, मंगा चालती मी सकून म्या पाहिलं सकून. माय बाई, हे चिक्कूचं झाड आहे, लागे पपईचं झाड आहे, तुरीचे दोन चार झाडं लावले त्या बाईनं. म्या म्हणले, म्हणलं माय वावरात नाही दारात लावली का तूर? म्हणत नाही, वावरातली कुई कुई शेंगा भेटत नाहीत भाजीले, दारातल्या कशा शेंगा ती भाजी होते म्हणत, म्हणून दारात लावल्या म्हणत. <laughs> तर पण लावला इकडे त्या बाईनं. हो ना, मस्त लावेला आहे झाडं झुडपं, पाईप टाकेला आणि ते पाणी गिनी टाकेले अशी ना, पाईप टाकून दिले झाडाला पाणी टाकेले. तरी एकलीच्या मनानं लय हाय हो माया गोंदा या बाईच्या मांग. एवढ्या मोठ्या घराचं करणं का सोपं आहे का? अन सून का ती असते हा, काही दिवसासाठी येते ते, हे एकट्या बाईले सांभाळा लागते ना हे सारं. पलाट मोठा आहे, मोठी जागा आहे यायची. हे जुनं आहे वाटते हो इकडे. हे जुनं घर आहे हो यायचं. हो ते जुनं आहे, त्याच्यात मालटाल टाकतात आता काही. हे नवं आता हे नव्यात राहिले आता, जुने वापरातच आहे त्याच्या. पाहिलं ना मग आज गेली तिथं वापरातच आहे. काही सात्र्या गित्र्या असं आहे ना तिकडे सामान्य ठेवेल आहे, काही डबे डबे आहेत मोठ्या मोठ्या कोठ्या धान्याच्या असतील, डाय दाना काही गहू ज्वारी असतील त्या कोठ्यानं भरेल. हो ना. अशी बात शेतकऱ्याचं घर म्हटलं की दाय दाना तर राहतेच माय बाई. माल टाल माल का खोळा राहते, पोते ताळपत्र्यान काय काय. माय माय बाबाच्या घरी वावरात मला माहित आहे ना, वावरावाल्याच्या घरी सामानाची कमीच नसते. पोते ताळपत्र्यान तोडून चराटून सपोल काय नसते माय शेतीचं. तुमच्या बाबाच्या घरी वावर होतं नाही? हो माय बाई, माय बाबा वावरच करत ना. <laughs> आणि त्या काळात जास्तीत जास्त वावरालाच महत्व होतं ना हो बाई. नोकरी गिकरी ना करत. मा भाऊ तर त्या वागती 10वा वर्ग शिकेल होता, पण मा बाबा नोकरी नाही करू दिली काही. हो म्हणत काय ले ते नोकरी म्हणजे हलकट समजत, पण वावर असं ते म्हणजे लयच हे समजत. म्हणजे गावातल्या शाळेतच लागून राहिला तो मास्तर म्हणून. त्या काळात काय लिहि असं डीएड आणि बीएड काही काही होतं. हा ते सातवीतच बोर्डाची परीक्षा होती. मा भाऊ बोर्डाची परीक्षा पास झालता सातवीची. मा भाऊ लय हुशार होता ना, बिमारीनं लय खसला होतो, नाही तर एवढं काही वय नव्हतं काही त्याचं जायचं. हो ना, हो माय, तुमच्यापेक्षा लहान होते नाही? हो माय बाई, चार बहिणीवर झालता, लय लाडका होता माय बाई. हो त्या काळात माय पोराचं म्हणजे लयच होतं. <laughs> आणि चार पोरीच्या पाठीवर झाल्या त्यानं लयच माय नवसाचा. हो, आणि शिकलाय, हुशारी होता हो माय, तसा हुशारी होता, शिकला. पण बाई नोकरी नाही करू दिली मा बापानं. हो घरी वावर आहे म्हणत, घरी वावर आहे, वावरच करायचं, आपलंच वावर आपलंच करायचं, नोकरी नाही करायची म्हणत, कोणाची गुलामी नाही करायची म्हणत. <laughs> आता सांगा, आता मरमर होते नोकरीसाठी. हा आता राहतात का लेकरं वावराईवर घरी? आता तर माय बाई कितकाले शिकले तरी नोकरी नाहीत लागत. आणि त्या काळात नोकरी बातच लागत ना हो बाई, बातच नोकरी लागत असं होतं का माय?
माहिती बाई, मावशी कुठे गेलत्या हो माय? <laughs> कुठे गेलत्या मावशी माय? आम्ही तर म्हणू माय कुठे गेल्या. सांगा जी, आता रश्मीची मावशी तर तुमची मावशीच झाली का मी? हा? <laughs> ऊन खाऊन राहिला का? ओ my, वदर जा ना, ऊन साजरं लागते हो. सकाळून सकाळून थंडीच असं उन्हात बसले की बरं वाटते. वदर जा ना मग. आणि नाही नाही, वर कोण जाते ओ my. तसं मी मा घरी लय खेप वर नाही जात काही. या बाईला माहित आहे, पण टोंगायचा त्रास आहे ना. मी खालचं खालचं पण करतो. वदरचं असलं की या बाईच्या इकडे असते. ह्याही बाई तशाच आहेत बरं, पण जातात नाही कुचत पातत. काय करतील आता? <laughs> नाही, आता थंडी तशी कमी पडली. हो, थंडी कमी पडली. हे सुलक्षणा म्हणे तिच्या एटायातल्या बायाले जसं म्हणे सांगून ये म्हणे आज तेच चालली होती. पण आता तिथं होते का, मग मी गेलती माय तिच्यावरती सांगायले. आता तिच्या ह्या चुलत सुना गिना काही सासा गिसा घरातल्या लोकाईले जसं सांगायले कार्यक्रमाला या म्हणून सकाळ गाडी सांगेला जवळ बुवा ना, गाडीतून बसतील येतील म्हणून सांगायला गेलती माय त्याले. येता मग घर पिच्चे सगळेजण हे त्याच्या वाड्यातले जशी. हो हो हो, गाडी सांगितली आहे ना. नाही हो, गावातले नको लोक न्यायले याले. हो, ते तिच्या बाबाचं म्हणणं होतं, रश्मीच्या बाबाचं, जसं गावातला एक एक माणूस आला पाहिजे माल नातीच्या आशीर्वाद द्यायले, नातीच्या बारशाले. हो, म्हणून तर तिचे बाबा माय ती म्हणत त्याच्या आखरात करतो. पण हे पोरायले पटते का? ते वाटे की नाही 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 नाही. ते कार्यालयात स्टँडर्ड होते, ते पॉश पॉश पाहिजे ना माय आता. <laughs> पण तिच्या बाबाचं म्हणणं होतं जसं मग गावातला जसं म्हातारा सारे सारे लोक येतात. पण मग राजकुमारनं असं केलं केलं ते कार्यालय बुक आणि लगे लक्झरी सांगितली एक गावातल्या लोकांले. मग सगळे लोक बसून निंदो जेवतीन, कार्यक्रम पाहतीन लोक आणि घरपोच आणून देईन, असं केलं. मग तेवढा खर्च वाढला त्याचा, पण मग त्याच्या बाबाची इच्छा राहिली ना. हो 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 ना, म्हणतात हा आमचा श्याम रवी आला होता, तर रवी म्हणे तिचे बाबा गावात करतो म्हणत म्हणे. मी म्हटलं करत ना ते, ते त्याचा कार्यक्रम ते कुठेही करत, आपल्याला काय करायला लागते. <laughs> गाव तसं मोठं आहे नाही? हो, बरं आहे, असं काही लय मोठं आहे नाही, लय लहानही नाही. <laughs> आणि जास्त हे आता जसे कसे नाही, हे नवं गाव म्हणतात याले, आणि ते जुनं गाव म्हणजे तिकडून मढीच्या तिकडचं न जुनं गाव. तसं आता गावात गावात राहतेच हे. ते जुन्या गावातली संबंध सांगेलात ना, म्हणूनच तुम्ही सकाळी चल्या गेला नाही. बरोबर आहे. हो, सांगाच लागते गावातल्या लोकायले. हो, बरोबर आहे. <laughs> चला ना बाई, आंघोळा करून घ्या, पाणी पाणी टाकतो आंघोळीले. डोके धुवा हा. आज पाठ घासतो चांगली, डोके धुवा. नाही हो माय बाई, आम्ही आमच्या घरूनच आलो माय डोकशी गिक्षी धुवून. आधी डोकं गिक्षी नाही धुत, अंग धुवून नाही का परी? अंग धुवा आम्ही आणि डोकं बिकं नाही धु. या बाई नाही, हे कालच डोकं धुतलं, मी धुतलं का बाई, दोघी हलो आम्ही इकडे यायचं होतं तर.
हा, काय होते मग झालं झालं माय. माय बाई इनीच्या घरी आला तर इन झाली ना माय तुम्हाला, मी नाही तुमची इनच नांदते तुम्हाला. हा <laughs> चला पोरीनं नाश्ता गिस्ता नाही केला का अजून? काही नाश्ता झाला का बाई? नाही नाही चालूच आहे त्याचं काहीतरी, ते काही चालू आहे त्याचं. नाश्त्याचं काही एवढं हे नाही, काय काय नाश्त्याचं काय मग रोज का नाश्ताच करू का का नसलाच चालते असं काही नाही. नाही हो माय माय बाई सबून सामान आणून ठेवलं आहे ना, आज हे करा आणि उद्या ते करा असं पण ठरेल आहे त्याचं. मला लेकरा बकरायच्या सुचलं नशीन. चला चला मी पाहतो. <laughs> या बाई या, वाटच पाहू राहिलो आम्ही. माय बाई राणी मोठी दिसते आता. हा आनंदाच्या आणि खुशीच्या बारशाच्या बाबतीत पाहिलं तुम्ही. हा <laughs> मोठी झाली.
<laughs> कुठे आहे रश्मी मामी, बाळ कुठे आहेत?
माय बाई हो रश्मी मामी आहे ना अंदर. चला अगं राणी पहिले हातपाय धुवायचा, फ्रेश होऊन नंतर जायचं तिकडे, थोडा वेळच झाला आम्हाला. हा नाही तुमचा फोन आलता की नाही तर राजकुमार आधीच जाऊन बसेल होता ती. हो तर म्हणे नाही नवाळ नवाळ ठिकाण राहते जसं, तर ह्या दोघीच माहिली की उतरतात म्हणे, तर पहिलेच हजर राहतो म्हणे. पाहुणे पाहुणे या लागत होतं इकडेच. हा हो पण ते गावाला गेले आता. कसं इकडे आलं की त्यांचे म्हणजे माझ्या सासऱ्यांच्या भेटीला म्हणून लवकर जातातच ते. आल्या परत कसं म्हातारे आहेत, वडिलांच्या भेट घेतली की मग उद्या येतो म्हणत कार्यक्रमाला. हो आता कार्यक्रमाला तर येते नसता काय मंडपात, पण मंडपात लय गर्दी असते रे आता, सारे पाहुणे रावणे काही बसणं नाही होत बोलणं नाही होत, म्हणून आम्ही समजेले घरीच बोलावलं पहिल्या दिवशी. म्हणलं घरी कसं त्या निमित्ताने येते कोणी आपल्या घरी. <laughs> या बाई या. लय रस्ता खराब आहे आमच्या गावचा, नाही लय धुळा आहे. आणि ते काय ना रस्त्याचं काम झालं आमच्या गावचं, पण ते काय माहित बी काय झालं आणि काय नाही. तो ढंगाचाही नाही केला बाई, आणि जो केला तो फुटलाही, गड्डेच पडले निरा, अन अर्धा तर होईलच नाही. आता गावातलं काम तसंच राहते निरा. <laughs> अरे दी बाई ए बाई राणी ताई आहे, राणी ताईले हात पाय धुवायला ने बरं आपल्या बाथरूम मध्ये, अन साबण दे दीदीले हात पाय धुवायले.
चल ग राणी ताई, माझं नाव रिद्धी आहे, हे माझ्या आप्पाजींचं घर आहे. आणि तू इथे आली आहे ना आमच्या छोट्या छोट्या बाळाच्या बारशाला. तो बाळ ना माझ्या आत्तूचा मुलगी आहे, ती माझी आत्तू आहे ना रश्मी आत्तू, तिची छोटीशी मुलगी, माझी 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 बहीण आहे ती, छोटीशी बहीण आहे ती माझी, मी तिची दीदी आहे. तू कोण आहे?
<laughs> बाई बाई खूप बोलते ही. <laughs> बापरे हो का, तुझं नाव रिद्धी आहे का? मी ओळखते पण तुला, तू नाही ओळखत आम्हाला हो ना? <laughs> भल्ली चोबरी आहे बाई बोलायले, लय बोल बोल हे आहे बोलायले तर निरा काही ओळख नाही पाहिजे. मास्तरीनं सांगितलं बोलायले. <laughs> चला बाई बाई तुमची थैली. अरे राजकुमार बापा, त्या गाडीतल्या बॅगा आणणं द्यायच्या पाहुणीच्या. गाडीतच ठेवशील, बोलता बोलता राहून जाईल. नाही नाही, घरात आणून ते पहिले, मग बसतो त्याला करत.
मामी, आम्ही आलो.
अरे आले का तुम्ही? या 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 ताई. हो, <laughs> तुम्ही तर 8 दिवसापासून येलाय बापा. मग आता पोरी चोरी लागणार नाहीत का माझ्या हाताखाली करू सुरू लागेले हं? म्हणून मी मला मोठ्या मोठ्या पोरीले पहिलेच घेतलं बाई बोलावून 8 दिवसापासून. <laughs> हो, 8 दिवसापासून आलोय आम्ही. या चला, हातपाय धुवा पहिले, फ्रेश व्हा. सुनंदा ताई आली का? नाही, ताई येणार आहेत ना, आल्या नाहीत अजून. या ना, मम्मी आहेत, आई आहेत, आतमध्येच बसलेल्या आहेत. ते कालच आले सगळेजण. या. हो, मी फोन केला होता मम्मीला, मम्मी सांगत होती आम्ही चाललो म्हणून. ते तर बापा खूपच गाऊन घेऊन. <laughs> पद्मावहिनीच आहे, पद्मावहिनीचेच गाऊन घालून राहिली मी इथं. <laughs> वहिनी, काय राहिलं का इथलं?
अहो ताई, राहिलं म्हणजे बाई <laughs> स्वयंपाकाची तयारी नाही करायला लागेल का?
नाही, राजकुमार दादा तर म्हणे तिकडेच जायचंय म्हणे आपल्याला मंगल कार्यालयात.
नाही नाही, प्लॅन चेंज झाला त्याचा. ते म्हणत नाही घरी सगळेजण आले तर छान पाहुणचार करून मग मंगल कार्यालयात जाऊ म्हणत, म्हणजे ते तर कार्यालयात जाऊ म्हणत. म्हटलं बाई मग तुम्ही रात्री काऊन नाही सांगितलं आम्हाला? तर म्हणत नाही असं काय आहे, एवढं काय आहे, करा म्हणत.
हो का बाई गो, सांग मी काय म्हणून राहिली वहिनी की आपल्याला तिकडेच जायला लागते आता, म्हणून मी आली नाही हो इकडे.
नाही नाही, ते म्हणत घरी काही नाही, पोळ्याच करा म्हणत. ते भाजी गिज्या सगळं आणून राहिले हॉटेलमधूनच, स्वीटही आणून राहिले ते, गुलाबजामुन आणि रबडी आणि जिलेबी आणून राहिले. म्हणत कोणाला काही आवडो आणि पोळ्या करा म्हणत फक्त तुम्ही, बाकी सगळं आणतात. मसाला राईसही आणतो म्हणत ते. म्हटलं जिरा राईस आणा मसाल्यापेक्षा, हो ना, जिरा राईस आणि डाळ भात आणा म्हटलं, डाळ आणा आणि भाज्या आणा म्हटलं पनीरच्या वगैरे काही ज्या तुम्हाला आवडतील त्या. पोळ्या करू म्हटलं आपण घरी.
चालते ना. हो पहा मग वहिनी, मला तुम्ही आवाज नाही दिला. मला काय वाटलं की दादा म्हणे ना नाश्ताच करा घरी, आपण तिकडेच जाऊ, दुपारचं जेवण तिकडेच करू, म्हणून मी शांत बसली तिकडे. बरं बरं चालते ना मग, करूया ना मग. दादाला असं वाटलं असेल मम्मी पप्पा आई सगळेजण, तर मग घरी जेवण करू असं वाटलं असेल आहे ना. रात्री काय आपण भाजी पोळीच केली. खूप विचार करते बाई दादा.
हो, खूप विचार करतात ते. मला म्हणा तू रात्रीच काऊन नाही केलं? आता तुम्हीच सांगा ताई, रात्री काय करत होते हो? रात्री तेच तर किती उशिरा आले, 6 वाजले त्यां सगळ्यांनी आले. आणि मग आल्यावर आल्या आल्या काय आपण एकदम पाहुणचारच करत होतो का? चांगलं तरी वाटलं असतं का ते आल्या आल्या तळण आणि ते. म्हटलं असं माझ्या डोक्यातही नव्हतं, खरंच सांगते. कशाला उगाच मोठेपणा सांगू मोहिनी, ते माझ्या डोक्यातही नव्हतं. मला काय वाटलं की भाजी पोळी करायचं आणि उद्या तर आपण बरं हॉटेललाच चाललो तिकडे, असंच वाटलं मला. म्हणून मी काल काही केलं नाही. मग मला रात्री बोलत होते, मला तुला डोकं नाही का, भाजी न पोळी केली, वरण भात लावते की नाही बरं, वरण भात आणि भाजी न पोळी. तर म्हणत असं असते का, काही गोळ करा लागत होतं, एवढे सगळे जण आले ते पाहुणचार करा लागत होता, तुला काही समजत नाही. मलाच बसली बाई बोलत.
हा दादाही काही आहे आता तुम असं थोडी आहे, मग त्यांना आधीच म्हणायला लागत होतं, आपण करून ठेवलं असतं काल दुपारपासूनच. असं वेळेवर असते का काही? आणि आल्या काल आल्या आल्या ते कोण खाल्लंही नसतं. किती म्हणजे थकलेच होते की नाही ते आता गाडीचा प्रवासाने एवढ्या दुरून आले तर काही रात्री कोणी जेवले नसते. जाऊ दे ना, चला ना बाई, द्या ना कणिक भिजवते ना. दादा आला अजून तर बोलीन म्हणे झालंच नाही का तुमचं?
हो बाई, तुमच्यापेक्षा तर मला शिल्लक बोलणे खा लागतात. तुमचा भाऊ तुम्हाला काय बाई बाई करते आणि मला बोलते.
अरे हे हे घ्या बरं.
होय बाई, आली ती.
पाहिजो पाहिजो गरम असेल आणि ते पटकन काढ. ते पण नेन दिलं त्याला बांधून त्यानं ते पटकन आपल्या स्टीलच्या गंजाईनं काढून घेते ते गरम आहे ती. आणि हे पाय, हे एका ह्याच्यात पोळ्या आहेत आणि हे भाज्या आहेत. हा.
हे इथे बा बहिणी तिकडून. अरे दादा पोळ्या कशाला आणल्या, पोळ्या करत होतो ना आम्ही.
नाही नाही, कुठे लय जण आहेत. पण म्हटलं हे मला लवकर सांग जा पोळ्याचं, तसं मी दिल्याच आहे अजून. म्हटलं आम्हाला लागल्या तर आम्हाला लागतील म्हटलं पोळ्या, ते मग मला 10 मिनिटं आधी सांग जा म्हणत. हं? म्हटलं पद्मा लक्ष ठेवजो पोळ्यावर. हा म्हणजे कसं ते 10 मिनिटं आधी सांगितलं की हा जातेच. बाबू हे पाय दीपक अतिच थांब हा. म्हणजे कसं मी तुला फोन लावल्या लावल्या जाऊन पोळ्या घेऊन येजो आणि जेवायला इकडे थांब बरं. हा.
हाव दादा मी हाव दारातच आहो, मला सांग मी जाऊन घेऊन येईन.
<laughs> बरं दीपक हे पाय मग आता मी तुला भरोशावर हा फोन केला केला जाजो आणि घेऊन येजो. आता तुला माहितच आहे सगळं. हा जाणे नाही पेमेंट करतोच मी इकडून. हा.
हो दादा तू टेन्शन नको घेऊ, मी जातो. <laughs> अति जाऊ मी दारातच हा. लागलं तर मला सांगतो, फोन कर जा.
अरे म्हटलं जेवायला इकडे येतो बरं, नाही तर जेवशील घरी का.
<laughs> काय दादा नाही नाही जेव्हा गिवायला नाही येत आता, आता सकाळीच तिकडेच डायरेक्ट घरी नाही. <laughs> दादा तू एवढा स्वयंपाक काय आणला, थोडंसं लवकर सांगितलं असता की आम्ही घरीच तर केला असता.
नाही नाही बाई, आता आपण का थोडं जण झालो का ते हे येऊन राहिले ते तुला ते मोठ्या ननद बाई. हो त्या आता ते गाडी पाठवलीच ना फाट्यावर, बस आता ते पोचतीलच ते. ते त्याची दोन लेकरं ते पाहुणे. हा मग ती मुंबईवाली ननद ती पोरगी लय पाहुणे झाले ना बाई. एवढ्या जणांचा स्वयंपाक कुठे करत बसता बेदमसांना दोघी जणी. हा आणि हे बा फक्त लवकर सांग जा, नाही तर वक्तावर शेवटची पोळी होईल सांगसानच ना. चला टाटा वाळणं सुरू करा. पद्मा कर जेवण सुरू. जेवण झाले पटपट तर समजते मग अंदाज येते.
पहा बरं आमचा भाऊ किती काळजी घेते तुमची, आणि तुम्ही तर म्हणता आमचा भाऊ काळजीच घेत नाही. हं? तुम्हाला करायचं काम नाही पडलं पाहिजे म्हणून आमच्या भावानं सगळं विकत आणलं.
हा हो हो. <laughs> हो, तुमचा भाऊ तुमच्यासारखा अं? जाऊ दे बाई, बरं आणलं, नाही तरी मग आपलीच करत बसा लागलं असतं. जाऊ दे, चला वाळा ताट. आता या माणसा चुकलं नाही का मग पत्रावळ्याच घेऊन यायला लागत होते, भांड्याचे टेन्शन नसतं.
हा बोट दिलं तर हात नका पकडू. ताटवाळा मकडा ना पत्रावळ्या ती काय पंगत आहे का पत्रावळ्यावर वाढता म्याड ते स्टीलचे ताटं काढ.
बाई ऐकलं, अहो मी तसं नाही, गंमत करून राहिली मी मोहिनी ताईची. <laughs> ताटातच वाढते मी.
मम्मा ना बटन तो ना बटन ना चाललं कोणा मी ना.
हे आले आंगडू बांगडू. ओय कुकडे फिरून राहिले बी? हा हा तुझी आत्या आली ना, तुझी आत्या आली का मामा आला, अजून कोण कोण आलं? अरे का हो, मोहिनी बाई, तू काका काकू रसकुमार तेले फोन लावा लागत होता, कुठलो काय काय?
हा दादा, काकाचा फोन आला होता. काकाच्या वावरात ना कापसाले बाया आहेत, तर काका काय म्हणत डायरेक्टच येतो म्हणत तिकडे कार्यालयात उद्या.
काय अशा कारणाला निमित्त तर मग येणं होते, सोयऱ्याचं घर दिसते, बसणं उठणं होते. उद्या काय बाई मग त्या मग तर ते काय मग ते कोण आलं न कोण गेलं, हा ध्यानही नाही राहत आणि आपण आपल्याच गोंधळात असतो. हा, घरीच बोलावं लागत होतं लेक. म्या म्हटलं ना तरी घरीच या, घरीच म्हणणं लाव फोन, मी बोलतो.
<laughs> बाया आहेत ना कापसाले, येतील ना काका काकू. आणि राजकुमार नाही आहे इकडे, राजकुमार जायला आहे, तर राजकुमार तर काही येणारही नाही, तो काय येते. <laughs> काका आणि काकू येतो म्हणत, पण काका म्हणत बाई कापसाले बाया आहेत तर मुक्कामी काही येत नाही म्हणत, मी उद्याच येतो म्हणत तिथं आणि तिकडून ते तिकडूनच चालत जाईन म्हणत, असं म्हणत. जाऊ दे ना दादा, कापसाला बाया तुला तर माहिती आहे आता शेतकऱ्याचं कसं राहते, बायाच तर भेटत ना जात जात म्हणत, आता भेटल्या बाई तर येसून घेतो म्हणत पराठी <laughs> असे म्हणत.
बरं जाऊ दे त्याच्या हिशोबानं. पण कसं माया म्हणणं होतं सगळेजण आले तर मग कसं मजा येते जरसं. अरे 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 तसं नाही करायचं. ए बेटा लहान आहे ना तो. <laughs> रिद्धी ये इकडे तिकडे काय करू राहिले पाहा ना, आपल्या घरी पाहुणे आले ना. तुझं नाव काय आहे बेटा?
<laughs> राणी, मामा काय म्हणतात? आ तुम्हाला विचारतात ना, बोला ना मग. भूतन ना तिला त्यांना भूतन नाही. काय काय बोलते काय? दीदी सोबत बोलून राहिला मामा, तुझ्यासोबत बोलून राहिला का? याला तर वाटते सगळे घरदार त्याच्यासोबत बोललं पाहिजे. काय तर भतो नताना भतो नताना करते काय माहित.